नमस्कार. आपण दिल्ली येथील प्रगती मैदान येथे भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठ्या वस्त्रोद्योग प्रदर्शनामध्ये सहभागी होत आहे रेशीम संचालनालय नागपूर. या ठिकाणी माननीय वस्त्रोद्योग सचिव वीरेंद्र सिंग यांच्या विजनमधून हे वस्त्रोद्योग प्रदर्शन आयोजित केलं आहे. याला आपले वस्त्रोद्योग मंत्री माननीय चंद्र चंद्रकांतदा पाटील, मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सर्व रेशीम उद्योगातील वस्त्रोद्योग निर्मिती करणारे या ठिकाणी स्टॉल लागलेले आहे. जवळपास तीन हजार प्लस असे स्टॉल या ठिकाणी आहेत. दहा हजार वस्त्रपेक्षा जास्त निर्मिती असलेले अ, भव्य दिव्य प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहण्यात भेटत आहे. रेशीम संचालनालयाच्या वतीनं रेशीमचा सुद्धा स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सॉईल टू फॅब्रिक ज्याला म्हणतो आपण, तसं अ, जसं तुती लागवडीपासून तर कोश उत्पादनापर्यंत, कोश उत्पादनापासून तर कपड्यापर्यंत ह्या सगळ्या बाबी या ठिकाणी अंतर्भूत करण्यात आलेला आहे. जगातील सर्वात मोठं वस्त्रोद्योग प्रदर्शन हे अ, या द- दिल्ली येथील प्रगती मैदानावर अ, भरवण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन स सव्वीस तारखेपासून तर अठ्ठा एकोणतीस एक तारखेपर्यंत या ठिकाणी राहणार आहे. शेवटचे दोन दिवस दिल्ली कर दिल्लीकरांकरता आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाने या ठिकाणी येऊन जर अ, प्रदर्शनाचा लाभ घेतला तर विविध प्रकारचे वस्त्र या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि ही संधी आहे, ही संधी चालून आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक अ, व्यक्तीने या प्रदर्शनात भेट द्यावी असे मी आवाहन करतो. नमस्कार. थांबतो. वस्त्रोद्योग प्रदर्शनामध्ये ब बघितलं आपण तर महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा या ठिकाणी पूर्ण जपलेला आहे. आज तर तुम्हाला मी आपल्याला बाहेरून दाखवतो की बघा, या ठिकाणी मा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्य महा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, आमचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि उद्योगमंत्री अ, उदयजी सामंत साहेब. इथून बघा, पूर्ण महाराष्ट्राचा वारसा या ठिकाणी दाखवलेला आहे. इथे आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ त्यांना वंदन करतो. इथे आमच्या झाशीची राणी, त्यानंतर इथे आमच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असा एक एक वारसा या ठिकाणी असा डिस्प्ले केला आहे, प्रदर्शित केला आहे. आता तुम्हाला याच्या आतमध्ये तर फारच एक मोठं प्रदर्शन तुम्हाला पाहायला भेटेल की जे तुम्ही कधीच बघितलं नाही, त्यामुळे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा किती भव्य दिव्य आहे हे तुम्हाला बघा, इथून बाहेरूनच तुम्हाला दिसेल याच्यातून की एक किल्ल्याचं स्वरूप दिलं आहे त्याला पॅव्हेलियनला. आणि हे करत असताना आपल्या महाराष्ट्राची संस्कृती कशी होती त्याचंसुद्धा या ठिकाणी प्रदर्शन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे.